आजचा आपला जो घटक आहे तो आहे संख्यांचा चढता व उतरता क्रम. काय आहे? संख्यांचा चढता व उतरता क्रम. चढता क्रम म्हणजे कसा हो? लहान असलेली संख्या मोठी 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 होत जाते. ठीक आहे, ती चढत जाते. म्हणजे इथं जर तुमचे ऐंशी असतील तर इथं नव्वद होतील, इथं शंभर होतील, इथं एकशे वीस होतील. हा झाला चढता क्रम. कोणता झाला? चढता क्रम. आणि उतरता क्रम कसा? उतरत्या क्रमामध्ये ती संख्या तुमची लहान होत जाईल. एकशे वीस इथं असतील तर एकशे शंभर, त्याच्यानंतर नव्वद आणि ऐंशी. येत आहे लक्षात? हा उतरता क्रम. हम्म ठीक आहे. मग आता आपण उदाहरणे बघू, काय सांगितलंय ते बघून घेऊ. ओके, बघा, संख्यांचा चढता उतरता क्रम लावताना आपल्याला त्या संख्येची तुलना करावी लागते. मी काय सांगतो बघा, तुलना करावी लागते. चार उदाहरणं पण दिलेली आहेत. समजा मी इथं सोपी उदाहरण दिले, पंचवीस, पंचेचाळीस, पस्तीस आणि पंधरा. जर दिलेल्या संख्येमधील अंकांची समान संख्या असेल तर डावीकडनं सुरुवात करा. आता आपण हे सोपं उदाहरण आधी समजून घेऊ. याच्यातला अगदी सोपा आहे, मी सांगण्याच्या आधीही तुम्ही काढू शकाल. ठीक आहे, चढता क्रम लावा. चढता क्रम म्हणजे कसा? लहान मोठी मोठी मोठी. लहान कोणती आहे? मग तुलना करा. आता तुलना करताना काय करायचंय, हा जो हे जे घर आहे ना डावीकडचं, त्याच्याकडे विचार करायचा आधी. याच्यात दोन, चार, पाच, तीन आणि एक. मग सगळ्यात लहान कोणता? पंधरा, तीन. ठीक आहे, त्याच्यानंतर पंचवीस, त्याच्यानंतर पस्तीस आणि नंतर पंचेचाळीस. हा झाला चढता क्रम. चढता, ओके, चढत गेला. ठीक आहे, आता काय सांगितलंय बघा, जर दिलेल्या संख्यांमधील अंकांची समान संख्या असेल, सुरुवातीचे अंक समान असतील तर पुढचा अंक बघायचा. पण कसा बघायचा? सात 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 नऊ. ठीक आहे, सात हजार सातशे एकोणऐंशी, त्याच्यानंतर आहे सात हजार सातशे अठ्ठ्याण्णव, त्याच्यानंतर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद. इथलंच दिलेलं उदाहरण घेऊ आपण. आणि नंतर सत्याहत्तर हजार सत्याऐंशी. ठीक आहे, सॉरी सात हजार सातशे सत्याऐंशी. चला, चार उदाहरण आहेत. आता याच्यातले सगळे समान, हे का पहिला अंक सगळा समान म्हणजे हा प्रश्न मिटला, सगळे समान आहेत. मग आपल्याला पुढचा बघावा लागेल, परत सात, पुन्हा सात, शतकाच्या दशक, हा बरोबर, शतकाच्या जागेवर सात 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 समान. मग आता हा, मग इथं बदल आहे, इथं सात आहे इथं नऊ आहे, इथं आठ आहे, इथं आठ आहे. आता इथं आपली विभागणी होऊ शकते. सांगा, सात लहान, नऊ लहान, आठ लहान की आठ लहान? मग आधी साताचं घर आपल्याला काय करायचंय, समजा याच्यामध्ये उतरत्या क्रमाने लिहायचंय. ठीक आहे, उतरता क्रम. मग मोठी संख्या आपण लिहावी लागेल आपल्याला. मग ह्याच्यामध्ये मोठी संख्या सात झाल्यानंतर मग सात हजार सातशे एकोणऐंशी, सात हजार सातशे अठ्ठ्याण्णव, सात हजार एकोण, ओके, मग मोठी आहे ही सात हजार सातशे. उतरता क्रम लावायचा ना, मोठीपासून खाली यायचं. ही संख्या झाली. पुढचं मग सात हजार सातशे एकोणऐंशी, सात हजार आठशे एकोणनव्वद आणि आठशे सत्याऐंशी, मग येतं सात हजार सातशे एकोणनव्वद. ठीक आहे, ते ही ही संख्या झाली. आता उतरत्या क्रमाला या दोनमध्ये ही राहिली सात हजार सातशे सत्याऐंशी, त्याच्यानंतर सात हजार सातशे एकोणऐंशी झाली उतरत्या क्रमाने लावली. बघा लावले, मोठी संख्या इथं घेतली एकोणनव्वद, हे अठ्ठ्याण्णव, एकोणनव्वद, सत्याऐंशी आणि एकोणऐंशी आल्या शेवटच्या चार, अठ्ठ्याण्णव, एकोणनव्वद, उतरता क्रम, उतरता. ओके, प्रश्न काय बघा, या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास येणारी शेवटून दुसरी संख्या कोणती? शेवटून दुसरी कोणती संख्या आहे हो? बघा, शेवटून दुसरी कोणती संख्या आहे? ह्या चार संख्या आहेत आपण इथे लिहिलेल्या, ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी आणि ही चौथी. त्यांनी विचारलं शेवटून दुसरी कोणती आहे? सात हजार सातशे सत्याऐंशी, पर्याय क्रमांक चार. आलं लक्षात? आधी उतरता क्रम समजला पाहिजे, नंतर उतरता क्रम संख्या लावून घेतली आणि उत्तर काढलं. सुरुवातीला तुम्हाला असंच काढावं लागेल. दुसरा पर्याय सांगतो कसा काढायचा, हे पॉज करून लिहून घ्या. इथंच नंबर द्यायचे, उतरता क्रम आहे ना, मग मोठी संख्या आधी बघायची. मोठी संख्या कोणती आहे? सात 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 समान, हे सगळे सात समान, हे दोन इथं सात समान झाले, हे सात समान झाले, हे झाले, इथंच नंबर देऊ आपण. ठीक आहे, मग अठ्ठ्याण्णव ही झाली पहिली उतरत्या क्रमातली मोठी संख्या. मग आता एकोणऐंशी, एकोणनव्वद, हा मग ही झाली दुसरी उतरत्या क्रमातली, हा अशी उतरणारी. त्याच्यानंतर त्याच्यानंतर सत्याऐंशी मोठा का एकोणऐंशी, हा सत्याऐंशी म्हणजे ही तिसरी आणि ही चौथी. मग त्याने काय विचारलं, तुम्ही जेव्हा एक दोन तीन लावाल, चार लावाल, तेव्हा शेवटून म्हणजे खालून तिसरी तिसरी संख्या म्हणजे हे पर्याय. थोडंसं सुरुवातीला आधी आपण गेलो तसं संख्या मांडून घेऊन लिहित चला. ओके, नंतर हे सरावाने जमेल. चला ठीक आहे, पुढचं घेऊ.
हे आपण समजून घेतलेलं आहे. आता आपण सराव संचाकडे बघू. सराव संच सहावा आहे. एक हजार दोनशे सदोतीस, एक हजार तीनशे सत्तावीस, एक हजार दोनशे शहात्तर, एक हजार सातशे तेवीस या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास त्यातील पहिली संख्या कोणती? या सगळ्या संख्या उतरत्या क्रमाने लिहायच्या, म्हणजे मोठी संख्या आधी लिहावं लागेल. मग आता एक हजार समान आहे, डावीकडनं बघायचे, परत बघू दोन आहे, तीन आहे, दोन आहे, सात आहे, म्हणजे सात मोठा, म्हणजे सतराशे ही संख्या सतराशे तेवीस ही झाली मोठी, सगळ्यात आधी लिहिली. आता उतरता क्रम लावायचा आहे, त्याच्यानंतर मग सतराशे झाली, मग बघा हा तेराशे, तेराशे सत्तावीस येत आहे लक्षात, ही लिहिली झाली. मग आता बाराशे सदोतीस आणि बाराशे शहात्तर, मग आहे बाराशे शहात्तर आणि नंतर आहे बाराशे सदोतीस. ओके, या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास पहिली संख्या कोणती? उतरत्या लिहिल्या, पहिली विचारली, एक नंबर कोणती हो? पर्याय क्रमांकामध्ये सतराशे तेवीस. उदाहरण लिहून घ्या, उत्तर सतराशे तेवीस तुम्ही काढला असेल माझ्या आधी. ओके, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, पुढचं सातशे चौऱ्याऐंशी, आठशे चौऱ्याहत्तर, चारशे अठ्ठ्याहत्तर, आठशे सत्तेचाळीस या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास तिसरी संख्या कोणती? चढत्या लिहायच्या, चढत्या म्हणजे लहान, ह्या पायरीवर दुसरी मोठी, तिसरी मोठी, चौथी मोठी. चला लिहून घेऊ. मग आता सातशे, सातशे, मग आठशे, हा ठीक आहे, चारशे अठ्ठ्याहत्तर आधी लिहू. ठीक आहे, चारशे अठ्ठ्याहत्तर लिहिली. आता वरती जायचे ना, चढत जायचं, मग चारशे झाली, मग सातशे चौऱ्याऐंशी, ठीक आहे, सातशे चौऱ्याऐंशी झाली, सातशे चौऱ्याऐंशी, मग आठशे चौऱ्याहत्तर आणि आठशे सत्तेचाळीस कोणती आधी? हा ही आठशे सत्तेचाळीस तिसरी झाली, मग राहिलेली आठशे चौऱ्याहत्तर. ओके, लिहिली. कशी लिहायला सांगितली होती? चढत्या क्रमाने चढत गेलोय. मग आता त्यातली तिसरी संख्या कोणती असेल? कोणती असेल हो चढत गेल्यानंतर? पहिली, दुसरी, तिसरी, आठशे सत्तेचाळीस. बघा काढून बघा आठशे सत्तेचाळीस कुठे? पर्याय क्रमांक चार. ओके, ठीक आहे, इथं पॉज करून लिहून घेऊ शकता, क्लिअर करतोय.
पाचशे सत्याऐंशी, सहाशे अठ्ठ्याहत्तर, चारशे नव्याण्णव, पाचशे एक्क्याण्णव या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या संख्येमधील फरक. बघा आता चढत्या क्रमाने लिहायच्यात, आता इथंच अंक वेगवेगळे आहेत, आपण इथंच नंबर टाकून घेऊ. ठीक आहे, अंक सरळ सरळ वेगळे ना, पाचशे पाचशे चारशे सहाशे. मग चढत्या क्रमाने लिहायला पहिल्या नंबरला एक ही, ठीक आहे, मग नंतर पाचशे सत्याऐंशी आणि पाचशे एक्क्याण्णव दोन नंबरला ही चढत लिहायची की नाही अशी, एक नंबर लिहिला, दोन तीन आणि चार. ठीक आहे, मग आता ही झाली पाचशे, हे झाले पाचशे, मग ही तिसरी आणि ही झाला चौथा क्रमांक लावले. या संख्या चढत्या तर दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाचा फरक. फरक शब्द तुम्ही आधी स्थानिक किंमतचे उदाहरण बघितले असेल, त्यावेळी मी सांगितलं होतं फरक म्हणजे वजाबाकी करायची, बरोबर, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. आता इथं त्याने आपल्याला दुसरी आणि तिसरी संख्या सांगितली. दुसरी संख्या कोणती आहे बघा पाचशे सत्याऐंशी आणि तिसरी संख्या कोणती आहे पाचशे एक्क्याण्णव. यांच्यातला फरक म्हणजे मोठी तुम्हाला कोणती आहे बघा, परत इथं लिहितो पाचशे एक्क्याण्णव तिसरी संख्या आणि ही दुसरी पाचशे सत्याऐंशी, यांच्यातला फरक म्हणजे वजाबाकी करायची. करा वजाबाकी, सोपी आहे. ठीक आहे, मी सरळ उत्तर सांगतो सत्याऐंशी याच्यातनं एक्क्याण्णव मधून चार कसे, इथं याच्यातनं इकडून आजचा दिला आठ, इथे झाले अकरा, अकरातून सात गेले चार, ठीक आहे, आठातून आठ गेले शून्य, चार उत्तर येते. मग यांच्यातला फरक किती आहे चार, फरक काढणे उत्तर चार. ओके, म्हणजे याच्यात काय होतं तुमच्या लक्षात आलं, चार आपण संख्या लावून घेतल्या, चढत्या क्रमाने लावल्या ते आलं, आणि त्याच्यानंतर दोन संख्या शोधल्या, दुसरी तिसरी, दुसरी आणि तिसरी, आणि मग आपण त्याचा फरक काढायला वजाबाकी केली. ओके ठीक आहे, चलो लिहून काढा पॉज करून. तीनशे अठरा, तीनशे एक्क्याऐंशी, आठशे तेरा, आठशे एकतीस या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास दुसरी संख्या पहिलीपेक्षा कितीने लहान असेल? या जर उतरत्या क्रमाने लिहिल्या तर दुसरी संख्या उतरत्या क्रमाने लिहायच्या तीन तीन आठ आठ. ठीक आहे, आपण आता इथंच नंबर लिहून घेऊ. तीनशे अठरा, तीनशे एक्क्याऐंशी उतरत्या क्रमाने आठशे एकतीस, आठशे तेरा, मग आठशे एकतीसला उतरत्या क्रमाने म्हणल्या मोठी संख्या आधी एक नंबर, आठशे तेरा दोन नंबर, आठशे एक्क्याऐंशी तीन नंबर आणि आठशे तीनशे अठरा चार नंबर. ठीक आहे, मग आता उतरत्या क्रमाने लिहिल्या तर दुसरी संख्या पहिलीपेक्षा कितीने लहान असेल? मग याच्यातली दुसरी संख्या कोणती आहे आठशे तेरा आणि पहिली संख्या कोणती आहे आठशे एकतीस, यांच्यात कितीने लहान असेल बघा, तेरा आणि एकतीस काढून बघा, इथं काय होते? हा ठीक आहे, दोन इकडं हातचा घेतला अकरा, अकरातून तीन गेले आठ, दोनातून एक, इथं शून्य, अठराने लहान, वजाबाकी केली, उत्तर आलं अठरा. ठीक आहे, काय करायचं होतं? उतरत्या क्रमाने मांडायचं. मांडलं, उतरत्या क्रमाने मांडताना मोठी संख्या आधी लिहायची, म्हणून आपण लिहिलं आठशे एकतीस, त्याच्यानंतर पहिली झाली, मग आठशे तेरा, मग आठशे सॉरी मग तीनशे एक्क्याऐंशी आणि मग तीनशे अठरा. ठीक आहे, तीनशे एक्क्याऐंशी आणि तीनशे अठरा, तीनशे एक्क्याऐंशी होतं, करेक्ट करून देतो तुम्हाला लिहायला अडचण येणार. ठीक आहे, आणि मग सांगितलं होतं दुसरी संख्या पहिलीपेक्षा कितीने लहान असेल, ही दुसरी आहे ना आणि ही पहिली आहे, मग यांच्यात लहानपणा काढला, वजाबाकी केली, अठरा आलं. ओके, चला लिहून काढा. पुढचं काय आहे, संख्या वाचायला कॉमा देऊन घेऊ. तीन स्थानिक अंक शतक सोडलं, त्रेचाळीस हजार चार अठ्ठेचाळीस, बेचाळीस हजार पाचशे चौरे चौवेचाळीस, त्रेचाळीस हजार, त्याच्यानंतर बेचाळीस हजार आणि हे. ठीक आहे, या संख्या योग्य क्रमाने लावल्यास सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील फरक योग्य क्रमाने लावायच्यात. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, थोडा लावून घेऊ. ठीक आहे, चला मग आता क्रमाने लावा. बघा याच्यात ह्या त्रेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस, मग बेचाळीस, मग बेचाळीस. मग आता आपण काय करू, बेचाळीस पासून लावू. ठीक आहे, बेचाळीस समान आहेत ना, हा बेचाळीस चारशे, मग हे दोन पहिले घरं सोडले, बेचाळीस चारशे चोपन्न. बघा पहिली बेचाळीस चारशे चोपन्न ही पहिली. ठीक आहे, कॉमा दिला. त्याच्यानंतर बेचाळीस पाचशे चौवेचाळीस, क्रमाने लावायच्यात म्हणजे त्या जशा असतील वाढत जातील तशा. ठीक आहे, मग आता हे दोन संख्या झाल्या बेचाळीसच्या पुढे, मग त्रेचाळीस आठशे चौवेचाळीस चौवेचाळीस शेवट, हे शेवट, मग हे. ओके, मग आहे त्रेचाळीस झिरो अठ्ठेचाळीस. तुम्ही इथे बघू शकता, इथे झूम करून बघता येईल. ही झाली. त्याच्यानंतर आहे त्रेचाळीस चारशे शहाऐंशी. चुकतंय का बघा, तुमचं बरोबर येतंय तेही बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर ही झाली. मग आता त्रेचाळीस आठशे चौवेचाळीस क्रमाने लावल्या, वाढत वाढत जाणाऱ्या. ठीक आहे, हा मग आता याच्यात काय सांगितलं, योग्य क्रमाने लावल्या सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या संख्येतला फरक, सगळ्यात लहान ही, सगळ्यात मोठी ही, फरक काढा, वजाबाकी करा. त्रेचाळीस आठशे चौवेचाळीस वजा बेचाळीस चारशे चोपन्न, बरोबर आहे. बेचाळीस चारशे चोपन्न, हा बेचाळीस चारशे चोपन्न, ठीक आहे, बरोबर आहे. हे पाचशे चौवेचाळीस आहे, ठीक आहे. चला करा वजाबाकी. चारातून चार गेले शून्य, इथं आजचा घेतला. तुम्ही वजाबाकी केली तरी चालेल, इथं लिहिलं तरी चालेल. मी तुम्हाला उत्तर सांगतो वेळेअभावी, वेळ जाऊ नये म्हणून सरळ सरळ. पाचव्या क्रमांकाचं उत्तर आहे, आपण इथं सोडून पण घेऊ लागल्यास. मग आता इथं इथं आपण याला हातचा देऊ, इथं सात, इथं झाले चौदा, चौदातून पाच गेले नऊ, सातातून चार गेले तीन, दोनातून एक शून्य, तेराशे नव्वद आहे का कुठं उत्तर आहे का बघा. हो, तेराशे नव्वद आहे, तेराशे नव्वद उत्तर आहे, ठीक आहे, ओके. म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे, ठीक आहे. संख्या क्रमाने काय करायचं होतं, संख्या क्रमाने मांडल्या, संख्या मांडल्या बेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस, सर्वात लहान आणि सर्वात मोठी. तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या समजेल. ओके, ठीक आहे. चला पुढचं उदाहरण बघू. तीन तीनशे चौऱ्याहत्तर, सातशे त्रेचाळीस, चारशे सदतीस, तीनशे सत्तेचाळीस या संख्या योग्य क्रमाने लावल्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतील फरक. तसंच उदाहरण आहे, तसंच आहे तर मग सोडून घेऊ, ठीक आहे. मग आता तीनशे सातशे सातशे, हा सातशे, मग मोठी. आता ह्या दोन संख्या आहेत ना, ह्यांचा क्रम आधी ठरवून घेऊ. बघा तीनशे सत्तेचाळीस लहान आहे ती आधी, ठीक आहे. मग तीनशे चौऱ्याहत्तर ती, त्याच्यानंतर चारशे सदोतीस आणि त्याच्यानंतर सातशे त्रेचाळीस, ठीक आहे, ओके. चार संख्या दिलेल्या होत्या, आपण चार संख्या मांडल्यात, क्रमाने मांडल्यात, मोठ्या मोठ्या होत जाणाऱ्या या संख्या लावल्या, सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतला फरक. ओके, सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतला फरक. आता फरक करायचा म्हणजे वजाबाकी करायची. तुम्ही माझ्या आधी वजाबाकी करू शकता, करून घ्या. सर्वात लहान सर्वात मोठी, सातशे त्रेचाळीस वजा तीनशे सत्तेचाळीस, ठीक आहे. करा वजाबाकी. इथं जात नाही मग हातचा घेतला चार, आता इथूनही जात नाही म्हणून इथून घेतला सहा, याला हातचा दिला चौदा, चौदातून एक गेला तेरा, मग इथं झाले तेरा, तेरातून सात गेले सहा, या तेरातून चार गेले किती झाले नऊ, इथं तीन. बघा किती उत्तर आले आहे का, तीनशे शहाण्णव उत्तर यस आहे. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. ओके, चल नऊशे अडतीस, आठशे तेरा, तीनशे एकोणचाळीस आणि नऊशे त्र्याऐंशी या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास त्यातील पहिली व तिसऱ्या संख्येची बेरीज. आता आता आपण इथंच लावू. नऊ, अडतीस, त्र्याऐंशी चढत्या क्रमाने लावायचं ना, मग लहान आठशे तेरा आणि आठशे एकोणचाळीस म्हणजे ही झाली पहिली, ही दुसरी चढत्या क्रमाने, त्याच्यानंतर अडतीस आणि त्र्याऐंशी ही तिसरी आणि ही चौथी क्रमाने लावल्या, म्हणजे खालून वर गेलो. कशा लावल्या हो? आठशे तेरा वर चाललेली आहे संख्या, त्याच्यानंतर आठशे एकोणचाळीस, त्याच्यानंतर आहे नऊशे अडतीस आणि त्याच्यानंतर आहे नऊशे गेल्यावर एक दोन. त्यातील पहिल्या व तिसऱ्या संख्येची बेरीज, पहिली व तिसरी यांची बेरीज. बेरजेला कोणतीही संख्या घेतली तरी काय अडचण नाही. ठीक आहे. आठ आणि तीन अकरा, एकाला सहा, एक आणि एक दोन, एक आणि दोन एक पाच. ठीक आहे. नऊ आठ सतरा, सतराशे एकावन्न आहे का? हो, यस, ओके, व्हेरी गुड. लिहून काढा. पुढचं तिथे आधी पॉज करून लिहू शकता. ओके, त्यानंतर उदाहरण आठवं बघू. सात हजार नऊशे सत्याऐंशी, सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, सात हजार नऊशे सत्त्याण्णव आणि सात हजार या संख्या योग्य क्रमाने लावल्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतला फरक. संख्या आधी लावून घ्या, सगळ्या सात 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 आहेत. ठीक आहे, बारकाईने लावा लागतील. त्याच्यानंतर मग नऊ आहे, नऊ आहे, नऊ आहे, नऊ आहे, नऊ आहे. ठीक आहे, मग आता शेवटचे दोन अंक सत्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याहत्तर. हा बघा इथं आहे अठ्ठ्याहत्तर, मग सात हजार, ठीक आहे, नऊशे अठ्ठ्याहत्तर पहिली लावले. आता अठ्ठ्याहत्तर झाले, मग सत्याऐंशी घेऊ दुसरी, सात हजार नऊशे सत्याऐंशी. त्याच्यानंतर बघा सात हजार नऊशे सत्त्याण्णव, हा बघा सात हजार नऊशे सत्त्याण्णव ही झाली. त्याच्यानंतर सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही झाली आणि शेवटची सात हजार नऊशे नव्याण्णव. या संख्या योग्य क्रमाने लावल्या सर्वात मोठ्या व लहान संख्येतील फरक, सगळ्यात मोठी ही, सगळ्यात लहान ही, दोघींची वजाबाकी करायची, फरक काढायचा आहे आणि तो मी सांगणार नाही, तो तुम्ही काढायचा आहे आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये कळवायचं आहे. ओके, ठीक आहे, याची वजाबाकी करायची. आजचा घटक आपण समजावून घेतला, याच्यावरची उदाहरणे गाईडमध्ये सुद्धा तुम्हाला हा घटक एकशे चौसष्ट पानावर सापडेल. उदाहरणं खूप इंटरेस्टिंग आहेत, समजून घ्या, करायचे. ठीक आहे. घटक आवडलाय लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. थांबतोय, धन्यवाद. Good day.